मित्रांनो, रेल्वेमध्ये तुम्हाला जॉबला लागायचंच आहे, रेल्वे टीसी व्हायचं आहे, स्टेशन मास्तर व्हायचं आहे, ग्रुप डी व्हायचं आहे, तर ही संधी आता सोडायची नाही. पुरुष आणि महिला दोन्ही पण या ठिकाणी मित्रांनो तुम्ही अर्ज करू शकता. एकवीस हजार सातशे प्रति महिना जरी वेतन असलं तर याचे भत्ते इतके असतात की तुम्हाला या ठिकाणी तीस पस्तीस हजार सहज या ठिकाणी वेतन तुमच्या हातामध्ये येत असतं. तर यासाठी तुम्हाला टायपिंग लागतं का, बारावीला किती पर्सेंटची अट आहे का, आहे किंवा नाही, जर तुमचं दहावी झाले असेल तर तुम्ही या ठिकाणी देऊ शकता का, हे सगळे ए टू झेड माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे आणि तीही सर्व अधिकृत माहिती या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचे आहे ते सुद्धा या ठिकाणी पाहणार आहे. आणि तरी पण तुमच्या काही शंका असतील तर माझा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देणार आहे, बिंदास मला कॉल करायचा आहे. परंतु अट एवढीच आहे की अगोदर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ मन देऊन लक्ष देऊन ऐकायचा आहे आणि तरी पण काही डाऊट असतील बिंदास मला तुम्ही काय करायचं आहे, कॉल करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर मित्रांनो ही जी काय आपल्याला टी सीबद्दल सर्वप्रथम आपण माहिती पाहूया. काय टी सीबद्दल, कारण तो या ठिकाणी तुम्हाला जे मी तुम्हाला थंबनेलवरती दिलेली की बाबा टी सी होण्यासाठी काय पाहिजे. बऱ्याच जणांचं ड्रीम पोस्ट असते की मला टी सी व्हायचं आहे, ठीक आहे. तिकीट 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 केलं की लोकांमध्ये एकच धांदर उडते, प्रत्येकाच्या हात खिशामध्ये जातात की आपलं तिकीट आहे का सुरक्षित हे पाहण्यासाठी, ठीक आहे. तर ह्या टी सीबद्दल, टी सी जर व्हायचंच आहे तुम्हाला, आता आलेलीच आहे संधी, तर ते होण्यासाठी काय पाहिजे आहे, त्याचं टायपिंग लागतं का सर्वप्रथम पाहूया. सगळं ऑफिशियल डाटा मी तुमच्यासाठी मित्रांनो गोळा करून आलेला आहे, त्यामुळं ऑटोमॅटिक तुमचं लाईककडे हात गेलाच पाहिजे, ठीक आहे. असं या ठिकाणी माहिती तुमच्यासाठी आलेली आहे. अगदी टी सीपासून ते स्टेशन मास्तरपर्यंत सगळं मी तुम्हाला आणलेलं आहे. मग या ठिकाणी बघा वेगवेगळ्या स्टेजेसमधून आपल्याला जावं लागतं. रेल्वेचे जर एक्झाम क्रॅक करायची तर आपल्याला वेगवेगळ्या स्टेजेस असतात. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट आहे. आता टायपिस्ट म्हटल्यावर या ठिकाणी त्याचा टायपिंग पाहिजेच आहे. त्यानंतर या ठिकाणी जे आपण ज्युनियर टाईम किपर असेल, ट्रेन क्लर्क आणि कमर्शियल तिकीट क्लर्क, ओके, याचा उल्लेख आपण टी सी म्हणून करतो. तर यासाठी काय पाहिजे मित्रांनो, कोणतीही या ठिकाणी स्किल टेस्ट नाही, म्हणजेच या ठिकाणी टायपिंगची काही आवश्यकता नाही, ठीक आहे. हे लक्षात ठेवायचं आहे, टायपिंगची गरज आहे का नाही. मग यासाठी काय काय लागतं, तर यासाठी मित्रांनो एक म्हणजे सी बी टी वन लागतो, ठीक आहे. एक एक्झाम असते सी बी टी वन, त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, जी के आणि जी असे विचारलं जातं. ती क्रॅक केल्यानंतर मित्रांनो दुसरी एक एक्झाम असते ती म्हणजे सी बी टी टू असते, ठीक आहे. तर सी बी टी वन आणि सी बी टी टू ह्या दोन फक्त परीक्षा आहेत, ओके. ह्या परीक्षा क्रॅक केल्यानंतर डायरेक्ट तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला जॉईनिंग दिलं जातं. त्यामुळे आपल्याला टायपिंगची काहीसुद्धा ताण या ठिकाणी घ्यायची गरज आहे का, तर काहीसुद्धा या ठिकाणी टायपिंगची ताण घ्यायची गरज नाही. सोबतच स्टेशन मास्तर जरी व्हायचं असेल तरीसुद्धा त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी कोणतीही टायपिंगची टेस्ट ताण घ्यायची काहीसुद्धा गरज नाही. मध्ये सगळं पाहणार, वय किती पाहिजे आहे, पर्सेंटेज काय अट आहे, पुस्तकं कोणती वाचायला पाहिजेत, सगळं ए टू झेड. आणि तुम्हाला आपल्या स्पेशल बॅच जी आहे आपली दोनशे नव्याण्णवची त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती देणार आहे, जे की पाचशे तेवीस पॉईंट मी तुमच्यासाठी काढलेले आहेत मित्रांनो. त्या टॉपिकच्या बाहेर तुम्हाला भरकटायचं नाही, मागील दहा वर्षाचा रिसर्च करून तुम्हाला ते टॉपिक काढलेले आहेत, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं बिलकुल पण घाई करू नका, हलण्याचा प्रयत्न करू नका, अत्यंत इम्पॉर्टंट हा व्हिडिओ असणार आहे. मग या ठिकाणी जर आपण बघितलं, या ठिकाणी या ठिकाणी दोन पोस्टकडे आपल्याला काय करायचं मित्रांनो, लक्ष वेधायचं आहे. ठीक आहे, दोन या ठिकाणी. तर आपल्याला या ठिकाणी जर आपण बघितलं कमर्शियल कम तिकीट क्लर्क आणि ट्रेन क्लर्क, तर यासाठी दोन्हीसाठी जर आपण बघितलं तर आपल्याला काय पाहिजे मित्रांनो, ओके, अर्थातच टी सीसाठी आपल्याला या ठिकाणी काय पाहिजे आहे तर बारावीला, ओके, आता बघा इथं व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला लक्ष द्यायचं आहे की नेमकं काय दिलेलं आहे. मी या ठिकाणी झूम करतो, अजूनही झूम करतो मित्रांनो. तर आपल्याला काय पाहिजे मित्रांनो, तर बारावीला काय पाहिजे आहे, बारावी तुमचं पाहिजे किंवा त्याच्या संलग्न जे डिप्लोमा वगैरे झालं ते सुद्धा या ठिकाणी चालू शकतं. तर फिफ्टी पर्सेंट मार्क कोणाला पाहिजेत हे लक्षात व्यवस्थित लक्षात घ्या. फिफ्टी पर्सेंट म्हणजे सरसकट नाही, तर कोणाला पाहिजे मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं फक्त बारावी झालेलं आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी त्यांना काय पाहिजे फिफ्टी पर्सेंट. त्यामध्ये पण सूट कोणाला दिलेलं आहे, एस सी एस टी या विद्यार्थ्यांना काय केलेलं आहे या कॅन्डिडेटला, आणि जे विद्यार्थी डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे त्यांच्याकडे, जे एक्स सर्व्हिसमॅन आहे त्यांना तर सूट दिलेलीच आहे. ओके, त्यांना काय फिफ्टी पर्सेंटची अट नाही. परंतु अजून कोणाला सूट दिली मित्रांनो, की ज्यांचं who possesses qualification higher than twelfth, म्हणजे ज्यांचं बारावी प्लस शिक्षण झालेलं आहे, बारावीपेक्षा जास्त शिक्षण झालेलं आहे, ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन, तर त्यांनासुद्धा बारावीला पर्सेंटेजची अट नाही. त्यांना या ठिकाणी बारावीला पस्तीस टक्के असतील तरीसुद्धा चालू शकतं. पण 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 ज्यांचं फक्त बारावी झालं, फक्त बारावी, आणि बारावीला जर त्यांना पन्नास टक्के नसतील तर नाही भरू शकत, त्यांना पन्नास टक्के पाहिजेच आहे. ज्यांचं फक्त बारावी झालं आहे त्यांना पन्नास टक्के पाहिजेत, परंतु ज्यांचं बारावीपेक्षा जास्त शिक्षण झालेलं आहे किंवा जे एस सी एस टी कॅटेगरीमध्ये आहेत, डिसेबिलिटी कॅटेगरीमध्ये आहेत, एक सर्व्हिसमॅन आहेत, तर त्यांना या ठिकाणी बारावीमध्ये पर्सेंटेजची काहीसुद्धा अट नाही. बारावीला पस्तीस टक्के असतील तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता N T P C under graduate या पोस्टसाठी, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा टी सी हे जे पोस्ट आहे ते अंडर ग्रॅज्युएटमध्ये येतं. Okay, N T P C under ग्रॅज्युएटमध्ये येतं. अंडर ग्रॅज्युएट म्हणजे बारावीवरून जे पण विद्यार्थी पात्र आहेत त्यांच्यासाठी. तर यासाठी मित्रांनो अठरा ते तीस वय असतं, परंतु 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 कोरोनामुळे काय मित्रांनो, तर कोरोनामुळे यामध्ये सूट दिलेली असते. ठीक आहे, कोरोनामुळे या ठिकाणी सूट दिलेली आहे, म्हणजे अठरा ते तीस जरी वय असलं, ठीक आहे, कमीत कमी अठरा जास्तीत जास्त तीस, तरी पण कोरोनामुळे काय झालेलं आहे मित्रांनो, ह्या तीसमध्ये अजून तीन वर्ष या ठिकाणी सूट दिलेली आहे, म्हणजे अठरा ते तेहतीस हे कोणासाठी मित्रांनो, तर अनरिझर्व कॅटेगरीसाठी आहे. ठीक आहे, अनरिझर्व कॅटेगरीसाठी किती आहे, अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि बाकी कॅटेगरीसाठी जर आपण बघितलं तर बाकी कॅटेगरीला जसं की या ठिकाणी जर बघितलं ओबीसीला तीन वर्ष सूट आहे, म्हणजे तेहतीस प्लस तीन जर आपण केलं तर किती झालं मित्रांनो, तेहतीस प्लस तीन झालं या ठिकाणी छत्तीस वर्ष. त्यानंतर एस सी एस टीला जर बघितलं तर इथून मित्रांनो ओबीसीपेक्षा अजून दोन वर्ष सूट आहे, म्हणजेच की झालं अडतीस. हे कोणासाठी आहे, तर हे आहे अंडर ग्रॅज्युएटसाठी. आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी जर आपण बघितलं तर त्यांच्यासाठी मित्रांनो ऑलरेडी अठरा ते तेहतीस या ठिकाणी जाहिरातीमध्ये दिलेलं असतं, अठरा ते तेहतीस. आणि त्यामध्ये पण त्यामध्ये पण या ठिकाणी जर आपण बघितलं तर कोरोनामुळे काय मित्रांनो तीन वर्ष सूट असते, म्हणजे तेहतीस प्लस तीन जर आपण केलं तर अनरिझर्व कॅटेगरीसाठी जर बघितलं तर अनरिझर्व कॅटेगरीसाठी छत्तीस वर्ष आहे. किती, छत्तीस वर्ष आहे. जे ओबीसी कॅन्डिडेट आहेत त्यांना या ठिकाणी छत्तीस प्लस तीन जर आपण केलं तर एकोणचाळीस वर्ष आहे. आणि जे एक्स सर्व्हिसमॅन वगैरे आहेत तर त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी काउंट करू शकता. आणि या ठिकाणी एस सी एस टी आहेत त्यांना अजून या ठिकाणी दोन वर्ष सूट आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी एन टी पी सीसाठी ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएटसाठी तुम्हाला या ठिकाणी वय काउंट करायचं आहे. या ठिकाणी आता महत्त्वाचं राहिले की बाबा एक्झाम कधी असणार आहे, फॉर्म कधी भरायचे आहेत आणि त्याहीपेक्षा इम्पॉर्टंट म्हणजे या ठिकाणी आता आपल्याला अभ्यासक्रम काय करायचा आहे. तर बघा अभ्यासक्रम जर बघितलं सी बी टी वनला या ठिकाणी शंभर प्रश्न असतात. ठीक आहे, शंभर प्रश्न असतात. जनरल अवेअरनेस, मॅथ आणि रिझनिंग एवढंच असतं. इथं मराठी व्याकरण नाही, इंग्लिश व्याकरण नाही, त्याचा काहीसुद्धा या ठिकाणी व्याकरणचा प्रश्न नाही. फक्त गणित, बुद्धिमत्ता आणि जी के एवढंच आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे, त्यामुळे आपल्याला टू the पॉईंटच अभ्यास करणं गरजेचं आहे. उगीच काही पण करून काही पण उत्तरं देण्यात अर्थ नाही, अदरवाईज निगेटिव्हमध्ये जाऊ शकता, कारण प्रश्न चुकला की तिथं तुमचे मार्क कमी होत असतात, निगेटिव्ह मार्किंग आहे. मग मॅथचा हा सिलेबस आहे, जनरल इंटेलिजन्स आणि ह्याचा म्हणजे गणित बुद्धिमत्ताचा हा सिलेबस आहे मित्रांनो, आणि जी के जी एसचा हा सिलेबस आहे जनरल अवेअरनेसचा. परंतु सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे तुम्ही हे मराठीमधून परीक्षा देऊ शकता. हे इंग्लिशमधले आपल्याला भयावह जे काही अक्षर आहेत ते पाहण्याची काहीच गरज नाही, कारण मी तुमच्यासाठी मित्रांनो सर्व मराठीमधून, कारण परीक्षा मराठीमधून आहे. मागील दहा वर्षाचं अनालिसिस करून मी तुमच्यासाठी काय केलेलं आहे, संपूर्ण मराठीमधले घटक या ठिकाणी तुम्हाला आणलेले आहेत. बाबा संपूर्ण अभ्यासक्रम मराठीमध्ये आणलेला आहे. ठीक आहे, आणि प्रत्येक प्रत्येक घटकावरती मागील दहा वर्षामध्ये दोन हजार चौदापासून कसे प्रश्न विचारलेले आहेत, सध्या रिसेंटली कसे प्रश्न विचारत आहेत, हे ए टू झेड तुम्हाला याचे नोट्स पण दिलं जातो, लाईव्ह क्लासमध्ये शिकवलं जातं, रेकॉर्डेड क्लासेस तुम्हाला दिले जातात. असे हे जर आपण बघितलं इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, गणित, बुद्धिमत्ता, ओके, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, हे सगळे मित्रांनो या ठिकाणी विषय जर आपण बघितलं तर हे सगळेचे सगळे विषय आपल्याला पाचशे तेवीस पॉईंटमध्ये काय केलेले आहेत, आपण तुम्हाला एकदम टू the point न भरकटता या ठिकाणी सिलेबस तयार करण्यासाठी दिलेले आहेत. त्यामुळे एवढाच आपल्याला या ठिकाणी पाचशे तेवीस पॉईंट जर करायचे आहेत, बाकी कुठेही एक्स्ट्रा पुस्तक घ्यायच्या भानगडीत पडायचं नाही. कारण हे बघा मराठीमध्ये जर बघितलं तर तेवढ्या तोडीचं पुस्तक अजून तरी मला भेटलेलं नाही. इंग्लिश हिंदीमध्ये लुसेंटसारखं पुस्तक आहे, पण त्याची लँग्वेज खूप डिफिकल्ट आहे, तुम्ही चार पाच दिवसामध्येच कधी डिमोडेट होण्याची लक्षणं आहेत. त्यामुळं आपण हे जे काय तुम्हाला टू the point दिलेलं आहे ह्यामध्ये रेल्वे प्लस सरळ सेवा दोन्हीची पण या ठिकाणी तयारी होते. फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आपण हे करून घेत आहे. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, फक्त दोनशे नव्याण्णव. यामध्ये रेल्वेचं पण मॅथ रिजनिंग आता जे तुम्हाला पाचशे तेवीस पॉईंट दाखवले हे सर्व कव्हर होतील. सोबतच तुम्हाला सरळ सेवेचं पण यामध्येच तुम्हाला देत आहे. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के सरळ सेवा भरती म्हणजे गट क, गट ड, शिपाई, झेडपी, तलाठी भरती, ग्रामसेवक, पोलीस भरती याची पण यामध्येच मी तुम्हाला दोनशे नव्याण्णवमध्ये तयारी करून घेत आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड म्हणजे तुम्ही लाईव्ह जर नाही पाहू शकला तर तुम्ही हे रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. एक वर्षापर्यंत याची व्हॅलिडिटी आहे. त्यामुळं हे क्लासेस अवश्य जॉईन करा मित्रांनो, जर तुम्हाला रेल्वे भरतीची न भरकटता तयारी करायची असेल तर. ठीक आहे, फक्त दोनशे नव्याण्णव एवढ्यासाठी ठेवली की कोणीही असं वाटू नये, फिलिंग येऊ नये की यार माझ्याकडे पेमेंट नाही, पैसे नाही, त्यामुळे मी क्लास जॉईन करू शकत नाही, असं तुमच्या मनामध्ये येऊ नये. तेवढ्यासाठी मी तुम्हाला हे सगळं कंटेंट दोनशे नव्याण्णवमध्ये देत आहे. तर जे पण विद्यार्थी इच्छुक असते बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. लवकरच आपण ही बॅच एकोणीसशे नव्याण्णवला करतोय, त्यामुळे त्याच्या अगोदर आपण फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये मित्रांनो ही बॅच आपण घेऊ शकता.
याच्या पलीकडे काही करायची गरज तुम्हाला पडत नाही. लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला पी डी एफ नोट्स तुम्हाला दिल्या जातात. ठीक आहे, क्लासच्या नोट्स दिल्या जातात, एक्स्ट्रा संदर्भ या ठिकाणी तुम्हाला नोट्स दिल्या जातात. त्यामुळे त्याच्या पलीकडे काही करण्याची आवश्यकता आपण या ठिकाणी ठेवलेली नाही. याच्या अगोदर ऑप्शन नव्हता आपल्याकडे, त्यामुळे आपण हिंदी इंग्लिशमधून तयारी करत होतो. परंतु आता आपल्याकडे ऑप्शन आहे मित्रांनो, कारण परीक्षा मराठीमधून होत आहे. ठीक आहे, मराठीमधून, त्यामुळे तयारीसुद्धा आपल्याला मराठीतून करायची आणि यश पटकन यामध्ये मिळवायचे आहेत. त्यामुळे रेल्वे संपूर्ण तयारी, live class, recorded class, note, test फक्त दोनशे नव्याण्णव आहेत. त्याचा नक्की नक्की लाभ घ्या. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपलं एक महत्त्वाचं राहिलेलं आहे व अभ्यास करा कसा करायचा, काय करायचं, हे तर सगळं आपण पाहिलं. तर आता आपण या ठिकाणी बघणार की आपल्याला परीक्षेसाठी दिवस किती राहिलेले आहेत, परीक्षेचा डेट या ठिकाणी रेल्वेने काय दिलेली आहे. तर रेल्वेने विद्यार्थ्यांसाठी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एक चांगलं काम कोणतं केलं असेल तर या वर्षाचं केलेलं आहे मित्रांनो, की कोणतंही अंधारामध्ये ठेवलं नाही, काय नाही. तुम्हाला अगोदरच जसं या ठिकाणी यू पी एस सी ज्या पद्धतीने एम पी एस सीचं कॅलेंडर अगोदरच वर्षभर जाहीर होतं, त्या पद्धतीने रेल्वेचं या ठिकाणी अगोदरच वर्षभर कॅलेंडर फक्त जाहीर झालं नाही तर त्या पद्धतीने परीक्षासुद्धा होत आहेत, परीक्षासुद्धा होत आहे त्या पद्धतीने. जसं की या ठिकाणी जानेवारी मार्चमध्ये ए एल पीची नऊ हजार जागांची भरती आली, विद्यार्थ्यांनी फॉर्म पण भरले. त्यांनी म्हटलं होतं की एप्रिल जूनमध्ये टेक्निशियनचे येतील, पाच हजार जागा पण भरल्या गेल्या. त्यांनी सांगितलं पण नव्हतं की आर पी एफचे पण फॉर्म निघणार आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला साडेचार हजार एक्स्ट्रा त्यांनी फॉर्म दिले. म्हणजे एवढेच जागा मित्रांनो, जवळपास वीस हजार जागा भरल्या गेल्या ऑलरेडी. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती पण नसतील. बरं जाऊ द्या, हे टेक्निकलचे होते आतापर्यंतचे जॉब, ठीक आहे, टेक्निकलचे होते असं समजा. आता येणार आहेत नॉन टेक्निकलचे. नॉन टेक्निकलचे म्हणजे दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी. मग आता तरी संधी सोडू नका, कारण तुमच्यासाठी मी तुम्हाला अगोदरची माहिती दिलेली आहे. मग आता हे जे काय मी तुम्हाला सांगितलं बाबा, टी सीचे जे पोस्ट आहेत ती N T P C under ग्रॅज्युएटमध्ये येते. कशामध्ये? Under graduate. Under graduate म्हणजे बारावी पास विद्यार्थ्यांसाठी, ठीक आहे, बारावी पास या ठिकाणी ज्यांचं झालेलं आहे तर त्यांच्यासाठी मित्रांनो ही पोस्ट असते. यामध्ये टी सी सारखे जबरदस्त आता जी तुम्हाला माहिती दिली ती पदं असतात. आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ओके, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर त्यांच्यासाठी काय मित्रांनो, तर त्यांच्यासाठी मित्रांनो या ठिकाणी स्टेशन मास्तरसारखी जबरदस्त पस्तीस हजार स्टार्टिंग पेमेंट असतं, भत्ते वगैरे धरून पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस हजार आरामशीर तुमच्या हातामध्ये येत असतात, ठीक आहे. तर हे या ठिकाणी झालं. तर ज्यांचं दहावी झाले त्यांच्यासाठी काय, तर त्यांच्यासाठी येणार आहे मित्रांनो ऑक्टोबर डिसेंबरमध्ये भरती. ओके, त्याला लेवल वनची म्हणजेच या ठिकाणी ग्रुप डी म्हणजे गट ड ची भरती म्हटलं जातं. ग्रुप डीची सगळ्यात जास्त देशामध्ये जर बघितलं कोणत्या वॅकन्सी येत असतील तर ते ग्रुप डीचे येत असतात मित्रांनो. मागच्या वर्षी जवळपास एका लाखपेक्षा, ओके, मागच्या जाहिरातीमध्ये दोन हजार एकोणीसच्या जाहिरातीमध्ये एक लाखापेक्षा जास्त भरती फक्त ग्रुप डीची आली होती आणि एन टी पी सीची पस्तीस हजार प्लस या ठिकाणी वॅकन्सी आल्या होत्या. त्यामुळे याची तयारी आपण जोरासोरामध्ये तयारी राहू द्या. याची पण तयारी मित्रांनो आपण या ठिकाणी परिपूर्ण करून घेत आहे. फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये ए टू झेड तुम्हाला वय सांगितलं, एज्युकेशन क्वालिफिकेशन सांगितलं, या ठिकाणी तुम्हाला टायपिंग लागतं किंवा नाही ते पण तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. अभ्यास कसा करायचा, जे पाचशे तेवीस पॉईंट दिलेलं आहे त्याच्या बाहेर तुम्हाला काही करायची गरज नाही. एवढं सगळं एकत्रित करून मी तुम्हाला हे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये दिलेलं आहे. तर त्याचासुद्धा तुम्ही अवश्य अवश्य लाभ घ्या, कारण काय परीक्षा आल्यानंतर त्यांनी जरी दिलं असेल मित्रांनो की जुलै ते सप्टेंबरमध्ये येणार आहे, परंतु एक्झाम आल्यानंतर फॉर्म भरण्याची जी धावपळ असते त्यामध्ये एक महिना आपला निघून जातो. त्यानंतर हॉल तिकीट येण्याची वाट पाहायची आणि त्यानंतर लगेचच परीक्षा कधी येते ते पण समजून जात नाही. त्यामुळे नंतर तहान लागल्यानंतर आपल्याला विहीर खोदायची मित्रांनो या ठिकाणी गरज पडू देऊ नका. दोनशे नव्याण्णव फक्त फी आहे. इथं एक्झाम आल्यानंतर तुम्हाला ग्रुपमध्ये अपडेट पण दिलं जाईल. त्यानंतर बाकीच्या सरळ सेवेच्या परीक्षेची सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सर्व अपडेट वगैरे भेटत राहतं, त्याचं कंटेंट या ठिकाणी तुम्हाला भेटत राहतं. दररोज या ठिकाणी लाईव्ह क्लासेस असतात, त्यामुळे त्याचासुद्धा तुम्हाला लाभ या ठिकाणी दोनशे नव्याण्णवमध्ये भेटत आहे. लाईव्ह क्लास, टेस्ट, नोट्स, महाराष्ट्रामध्ये एवढं सगळं कंटेंट, क्वालिटी कंटेंट एवढ्या कमी फीमध्ये मित्रांनो तुम्हाला चुकूनही सापडणार नाही. त्यामुळं ही संधीचा तुम्ही नक्की लाभ घ्या. लवकरच ही फी एकोणीसशे नव्याण्णव होते, त्याची वाट पाहू नका. दोनशे नव्याण्णव फी आहे, त्यामध्ये तुम्ही या ठिकाणी लाभ घेऊ शकता. जॉईन व्हायचं असेल तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला गुगल पे किंवा फोनपे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाईल. अधिक माहितीसाठी तुम्ही याच नंबरला काय करू शकता, कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. याचा स्क्रीनशॉट काढू शकता, जेणेकरून तुम्हाला बाकी तुमचे जे काही नातलग आहेत, जे पण तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, तुम्हाला वाटतं की त्यांनासुद्धा या ठिकाणी रेल्वेमध्ये जॉब भेटावा, तर त्यांच्यापर्यंत नक्की नक्की माहिती शेअर करा. व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. व्हिडिओ माहितीपूर्ण तर वाटला आहे मित्रांनो तर एक लाईक आवर्जून करायचा आहे. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं, म्हणजे येणारे सर्व अपडेट तुम्हाला भेटत राहतील. टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, म्हणजे जाहिरातीची पी डी एफ वगैरे मी त्या ठिकाणी टाकत असतो. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक दिलेले आहेत. धन्यवाद.